अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या राज्यातील नगर परिषद निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. अगदी स्थानिक स्तरावर होणाऱ्या या निवडणुकांमध्ये राजकीय पक्षांच्या आघाडीत मोडीत निघण्याची दाट शक्यता आहे. याचा सर्वाधिक फटका महायुतीला बसण्याची शक्यता आहे. या निवडणुकांची घोषणा झाल्यापासून कोकणात महायुतीमध्ये बेबनाव निर्माण होताना दिसतंय. यामध्ये आता खेड नगर परिषदेची भर पडली आहे. खेड नगर परिषदेवर गेल्या अनेक वर्षांपासून राम कदम आणि योगेश कदम यांचं वर्चस्व राहिलंय. मात्र आता नव्यानेच भाजपामध्ये आलेल्या आणि पूर्वाश्रमीचे मनसैनिक असलेल्या vaibhav khedekar यांच्याकडून कदम पिता पुत्राच्या वर्चस्वाला आव्हान देण्यात आलंय. युतीच्या घोषणेआधीच खेडमध्ये शिवसेना आणि भाजपाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार ठरल्याने महायुतीमध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे. नव्याने भाजपामध्ये गेलेल्या vaibhav khedekar यांच्याकडून त्यांची पत्नी वैभवी खेडेकर यांचा नगराध्यक्ष म्हणून उल्लेख असलेले फोटो व्हॉट्सअप स्टेटसला ठेवण्यात आलेत. तर शिंदेंच्या शिवसेनेकडून माधवी बुटाला यांचं नाव खेडच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून आघाडीवर आहे. महायुतीमधील दोन महत्त्वाच्या पक्षांकडून वेगवेगळे उमेदवार समोर आल्यामुळे आता या ठिकाणी महायुतीमध्ये संघर्ष उद्भवण्याची शक्यता आहे.